वाघमारे साहेब, तुम्ही सांगायचं मला, तुम्हाला साहेबांमध्ये 2 दिवसात बदल दिसला का नाही?
खूप बदल आहे सर.
2 दिवसात. हा, पहिला दिवस त्यांचा कसा होता?
2 दिवसात. पहिले दिवस असे एकदम थरथर कापत होते, बोलायला एकदम गडबड गडबड करत होते, म्हणजे काहीतरी हवेत बोलायला बोलत होते, पण आता व्यवस्थित बोलायला लागले.
आता बोलायलेत हावभावामध्ये,
हावभाव पण करायला लागले, हातवारे करायला लागले,
पूर्वीच्या हावभाव पहिला दिवस कसा होता बघा त्यांचा.
घबराट होती त्यांच्यामध्ये.
आता तुम्हाला ते बोलताना काय वाटतंय? काल शेवटी शेवटी बोलले तुम्ही, कुणीतरी बोललात की ते नवीन वाटत नाहीत. बेबीताई बोलल्या बहुतेक, तुम्ही काय नवीन वाटाना गेले. आता 2 दिवसात झालेला बदल बरं, हा चमत्कार नाही, चमत्कार नाही, सरावातून सरावातून त्याच्यामध्ये परफेक्टपणा येतो. आता साहेब तुम्ही सांगा, पहिला दिवस कसं वाटत होतं आणि कालच्या 2 दिवसात काय बदल झाला?
पहिले दिवस तर जेव्हा आपण परिचयाला उभं केलं ना, तेव्हा म्हणजे मला परिचय पण देता येत नव्हता डायरेक्टली. म्हणजे समोर जाऊन मी परिचय कसा देऊ, कसं बोलू, काय बोलू, म्हणजे याचं मला डायरेक्ट म्हणजे भीती वाटत होती, हाताला घाम येत होता, पाय थरथर करत होते.
आता हे हाताचा घाम थरथर कमी झाली का?
आता काहीच नाही, आता काहीच होत नाही.
किती टक्के भीती? आता खरं खरं बरं का, असं काही नाही माझं काही व्हिडिओ चालू आहे बुवा आणि चांगलंच बोला असं काही नाही बरं का. तुम्ही समोर सगळे बसलेले आहेत, मला जे आहे ते सांगा, भीती किती टक्के कमी झाली?
मी तिथं मला आता म्हणजे काही वाटत नाही, 70-80% तर मी तयार झालोय, फक्त 20% राहिले आता फक्त बस.
क्या बात.
आणि आताच असं वाटतं म्हणजे मी कुठे जरी कार्यक्रमाला जरी गेलो ना, 5-10 मिनिटं तरी बोलेल, म्हणजे एवढी मला 100% क्षमता आहे.
याच्या आधी बोलत होते का कुठं?
याच्या अगोदर म्हणजे कधी बोललोच नाही. शाळेमध्ये एकदा बोललो, त्याच्यानंतर आयुष्यभर मी कधी बोललोच नाही.
त्याच्यानंतर आयुष्यात कधी, लहानपणी शाळेत तर कुणी काही बोलतं की, पण त्याच्यानंतर आयुष्यात कधी बोलले नव्हते, आयुष्यात कधीच बोलले नव्हते.
त्याच्यानंतर कधीच कधीच बोललो नाही, कधीच नाही, कधीच नाही.
आता ट्राय केलाय, आता वाटतं की नाही मी बोलन म्हणून?
आता तर बोलायला आता असं वाटतं की मला म्हणजे कोणी बोलावलं पाहिजे, कार्यक्रमाला संधी दिली पाहिजे, तिथे जाऊन मी बोलेल 100%.
संधी द्यावी. आता काय वाटतं त्यांना संधी भेटत. तुम्हाला काल काय बोलले माहिती का? ते महाराज होते ना वाचलेले तिथं आपले नागेश भाऊची, तर ते महाराज बोलले आम्हाला तर वाटतं संधी कधी भेटते की, नागेश भाऊ खूप नशिबान आहे, त्यांना रोजच संधी बोलायची. म्हणजे एकदा आपल्याकडे आलेला माणूस तो काय म्हणतो माहिती का, आता संधी पाहिजे. आणि आपल्याकडे येण्यापूर्वी त्या माणसाची मानसिकता काय असते माहिती का साहेब?
बोलू नाही.
नको आपल्याला कोणी बोला म्हणू नये, आपण जाऊ तिथं काय 5-10 हजार रुपये देऊ त्यांना.
आता जिथं बोलायची वेळ असेल ना तिथं एक दिवस आधीच पैसे देऊन जायचंच नाही तिथं, मी बाहेर आहे.
हा, म्हणजे तुम्ही स्पॉन्सर राहताय, तुम्ही स्पॉन्सर राहता, तुम्ही राजकीय मंडळी सर्व, तुम्ही पैसे देताय त्यांना, तुम्ही स्पॉन्सर राहताय, तुम्ही त्यांचं बक्षीस असेल ते देताय, पण बोलायच्या टायमाला तुम्ही नको म्हणताय.
ते सांगतो तरी परिस्थिती आहे. हो,
म्हणजे पैसे तुम्ही देताय आणि बोलणार तिसराच बोलतो, श्रेय तो लागतो, होते की नाही असं?
जातच नाही.
आणि तुम्ही योग्य वेळी आलात साहेब. 2 दिवसामध्ये साहेबामधला हा रिझल्ट आहे. आता आणखीन वाघमारे साहेब तुम्हाला काय वाटतं? वाघमारे साहेब तुम्ही पुढे या, साहेब तुम्ही तिथे जा, वाघमारे साहेब तुम्ही पुढे या, जे आहे बरोबर. वाघमारे साहेब तुम्ही पुढे या. वाघमारे साहेब ह्या खरं तर आमच्या बीड जिल्ह्याचे राहतात भिवंडीला, पण बीड जिल्ह्याचं व्यक्तिमत्व आहे, फार सुंदर आणि प्रेमळ व्यक्तिमत्व आहे. आपण काल 2 दिवसापासून याच्या सोबत आहे. वाघमारे साहेब, खरं खरं जे तुम्हाला वाटतं ते 2 दिवसात या सगळ्यामध्ये तुम्हाला काय बदल दिसतोय सगळ्यामध्ये?
खूप खूप बदल वाटतो, 70-80% बदल आहे सगळ्यात वाटतो.
बरं, शरद भाऊ मध्ये
शरद भाऊ तर एकदम चांगलं बोलायला लागले, म्हणजे मला असं वाटतं की उद्या नगरसेवकला उभं राहायला त्यांना हरकत नाही.
क्या बात आहे.
होऊ शकतात, नगरसेवक पण होऊ शकतात.
पहिला दिवस शरद सरचा कसा होता?
पहिला म्हणजे सगळ्यांचाच सर दिवस बरोबर नव्हताच. म्हणजे की आमची टीम आहे ना, आमची टीम अशी वरती स्टेजवर घाबरत होती. आता सगळे बिंदास बोलायला लागले की एक ती तुमचे आशीर्वाद आहे सगळ्यांना. आणि मला असं वाटतं की सगळेच बोलतील आता.
आणि यांचा हात मी पकडला होता, पकडला होता ना,
शरद भाऊचा असा तुम्ही बोलले, शरद भाऊने असा केला, आता शरद भाऊ आता एकदम सगळ्यात परफेक्ट झाले.
हात पकडला होता रात्री काल मी, म्हणजे मी त्यांना असं म्हणलं अरे काय हात असा का? आणि नंतर मला वाटतं तुम्ही सुद्धा मॅडम तुम्ही काय म्हणलात, असा हात ठेवू नका ना, जकडून ठेवू नका ना.
पकडून नका देऊ.
हा, म्हणजे तुम्हाला त्यांच्या चुका दिसल्या होत्या. बरं, तुम्हाला ज्या सुरुवातीला पहिल्या दिवशी त्यांच्या चुका दिसल्या, खरं सांगा आज त्या चुका दिसतात का त्यांच्या? मग तुम्ही जर असेच लोकांच्या समोर गेले असते, वाघमारे साहेब खरं खरं तुम्ही जर लोकांच्या समोर असंच गेले असते तर किती चुका होत्या,
बरोबर सर. अपमानास्पद
असंच झालं असतं.
हसू झाला असतं. बरं, तुम्ही असे माणसं आहेत, सगळे प्रतिष्ठित माणसं आहेत, म्हणजे
अपमान झाला
गेलोच नसतो परत त्यावेळी.
तुमच्या राजकारणामध्ये, तुमच्या समाजकारणामध्ये तुमचं नाव मोठं आहे, हसू झाला असतं की नाही? म्हणजे आपला प्रशिक्षण वर्ग भविष्यात तुमचं हसू होऊ नये, या चुका होऊ नयेत यासाठी आपण एकत्र आलोय. बरं ऐका ना, माणूस स्वतःला वेळ देतच नाही हो. किती दिवसापासून तुमची किती दिवसापासून यायची इच्छा होती भाषणाच्या क्लासला यायचं?
एक वर्षापासून सर. मी रोज रोज कीर्तन ऐकायचं तुमचं.
अडचण काय व्हायची मग
ही बिझनेस, आमचे बिझनेस
व्यवसायासाठी? पण तुम्हाला आता जो वेळ काढला मी स्वतःसाठी 3 दिवसाचा, तो सत्कारणी लागलाय असं वाटतं का मॅडम?
असं वाटतं. सत्कारणी लागला वाटतं, लागलाच.
कारण तुम्ही खूप वेळातून वेळ काढला, तुमचं सगळ्यांचं बिझी शेड्यूल आहे, कोणाचा व्यवसाय आहे, कोणी राजकीय, कोणी काय. फक्त वेळ स्वतःला दिला ना. मी आता जसं वाघमारे साहेब बोलले की मी कीर्तन करतो, तुमचे कीर्तन मी रोज ऐकतो असं बोलले ना ते, माझ्या कीर्तनातलंच काल एक उदाहरण दिलं त्यांनी.
रोज रोज ऐकतो. मग ते म्हणलं तुमचं सांगतो सर तुम्हाला, म्हणजे म्हणजे तुम्हाला पण वाटेल की हे माझं कीर्तन रोज बघतोय असं.
<laughs> काल जे उदाहरणाचं उदाहरण दिलं ना, त्यांनी एक उदाहरण दिलं माझ्या कीर्तनातलंच सांगितलं, मी जे सांगितलेलं माझं नाही ते मी कुणाचं तरी ऐकलेलंच असतं. शेवटी मी तरी काय हो, शेवटी माझं एक हे असतं, माझं वाक्य आहे, वाचा वेचा साठवा वेळेवर आठवा आणि मग तुमचं भाषण वटवा. कुठून तरी वाचलेलं, कुठून तरी वेचलेलं, कुठून तरी ऐकलेलं, ते साठवलेलं आठवत असतो आम्ही, आणि आमचं भाषण, आमचं प्रवचन, आमचं कीर्तन आम्ही वटवत असतो. पण भगवंतानं मला, वाघमारे साहेब मी जे आहे ते विनम्रपणे सांगतो, भगवंतानं मला दिलेली कला आहे, मी चांगल्या पद्धतीनं शिकवू शकतो. आणि तुमच्या कमेंट्स बघा माझ्या युट्यूबच्या की सर तुमची शिकवण्याची पद्धत फार छान आहे, कारण मी त्या अनुभवातून गेलोय. बरं, मी भाषण आता बाकीचे ट्रेनर आहेत, मला कोणाला काही कमी समजायचं नाहीये, ज्यांच्या ज्यांच्या पद्धतीने काम करतात, पण मी स्वतः रोज पब्लिक मधला माणूस आहे. मी इथं नाही तर कुठंतरी व्याख्यानात आहे, इथं नाही तर कुठंतरी कीर्तनात आहे, इथं नाही तर कुठंतरी प्रवचनात आहे. आणि तिथले ज्या बारीक बारीक गोष्टीचे अनुभव आहेत ना माझ्या पाठीशी आहेत, म्हणून मी तुम्हाला ते, आणि मला चांगलं माहिती आहे तुम्हाला खूप शून्यातूनच सुरू करावं लागतं.
लय हायफाय लँग्वेज मध्ये मी सुरू केलं ना आणि लय अवघड काही दिलं तर तुम्हाला जमायचं नाही, म्हणून मी तुम्हाला साधं साधं सांगितलं, हे छोटा पॉईंट आहे, याच्यावर बोला. बरं, मी जे मुद्दे दिलेत तुम्हाला ते समजलेत का? मुद्दे, मुद्द्याला धरून बोलायला सोपं जातं की नाही?
समजले.
आपलं ज्या स्क्रिप्ट तयार केल्यात भाषणाच्या सगळ्या टाचणं, ते सोपं जातं की नाही त्यानुसार बोलायला?
एकदम एकदम सरळ सरळ.
ते नसेल तर बोलायला अवघड जाईल ना जरा.
अवघड जाईल, म्हणजे ते विचार करून बोलावं लागेल ना. आता हे मुद्दे दिल्यामुळे मुद्दा पकडून बोलतो.
त्या मुद्द्यानं पकडून. आणि हे मुद्दे मी माझ्या अभ्यासातून काढले, माझ्या परिश्रमातून काढले की माणूस याच्यावर बोलू शकतो. 15 वर्षाची साधना आहे ना माझी, 15 वर्षाच्या अनुभवातून, 15 वर्षाच्या साधनेतून मी हे अभ्यासक्रम छोटासा तयार केलाय, तुम्हाला सोपं जावं. आणि म्हणून माझ्या पुस्तकाचं नाव काय? वक्तृत्वाची साधना.
साधना.
खरंच साधना आहे बरं, वक्तृत्व एक साधना आहे, ती साधना केली पाहिजे. आणि होतो साधना केल्यावर तुमची 2 दिवस मी प्रॅक्टिस करून घेतो, तर तुमच्या जेवढा बदल दिसतोय, नेहमी नेहमी केलं तर किती बदल दिसेल. वक्तृत्वाची साधना आहे. आता दुसरं एक पुस्तक येतंय शरद सर, त्या पुस्तकाचं नाव पण वक्तृत्वाची साधनाच आहे, पण ते भाग 2, ते भाग 2. आता हा भाग 1, भाग 1 कोणत्या कलरमध्ये? पांढऱ्या कलरमध्ये. भाग 2 मी आता काळ्या कलरमध्ये काढतोय. म्हणजे दोन पुस्तकं, हे पण तेवढ्यालाच, ते पण तेवढ्याला. पूर्वी किंमत त्याची 300 काहीतरी असायची, आता 500 रुपये किंमत आहे या पुस्तकाची. आता सध्याच्या या 2025 मध्ये <clears throat> हे 500 रुपयाला आहे, म्हणजे इथून आमच्या ऑफिसून घेतलं तर. आणि कुरिअर चार्ज आम्ही 70 रुपये घेतो, 570 मध्ये ते पुस्तक घरपोच जातं. मी काळानुसार त्याची किंमत बदलत राहते. बरं, मला झूम मीटिंगवर बसायला वेळच नाही, म्हणून मी एक ॲप तयार केलंय, सुशेन महाराज नायकवाडे नावाचं ॲप आहे. त्या ॲपमध्ये माझं सगळं प्रशिक्षण आहे, ज्याला माझ्याकडे यायला वेळच नाही. तसं तर माझ्याकडे ऑफलाईनला आलेलंच चांगलं, मी तुमचं प्रॅक्टिकल घेऊ शकतो.
बरोबर.
पण ज्याला वेळच नाही, आता काही अधिकारी लोक आहेत, काही DYSP आहेत, काही SP आहेत, म्हणजे क्लास 1 क्लास 2 अधिकारी लोक आहेत, मग ते सगळ्या क्षेत्रातले आहेत, पोलीस आहेत, दुसऱ्या क्षेत्रात इतर क्षेत्रातली काही मंडळी आहे, यांना माझ्याकडे यायला वेळच नाहीये बिझी शेड्यूलमुळे. मग त्यांनी ते ॲप केलं घेतलं तर काय हरकत नाही, पण ज्यांना वेळ आहे त्यांनी इथं वेळ दिला पाहिजे. इथला वेळ म्हणजे स्वतःला आहे. चला, धन्यवाद. तुमच्या सगळ्यामध्ये जो बदल दिसला तो अगदी सकारात्मक आहे. चला, धन्यवाद.